नमस्कार. इलेक्शन अगदीच अंतिम टप्प्यात आलेले आहे. घर टू घर संपर्क दौरा आमचा संपलेला आहे. तरी मी आपणास आव्हान करतो की छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून जी केलेली कामं आहेत ती पुराच्या काळामध्ये भरपूर कामं आम्ही छत्रपती ग्रुप म्हणून केले आहेत. कोणता म्हणजे शासनाचा निधी वगैरे हे आम्ही पाठपुरावा करून करतच असतो. पण छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून जवळजवळ तेरा एकरमधला ऊस तोडून आम्ही ज्या जनावरांना चारा नव्हता तेव्हा नदी ओसरल्यानंतर ओल्या पा चाऱ्याची अडचण होते, तर तो चारा एकरी एक लाख तीस हजारप्रमाणे तोडून आम्ही तेरा एकरमधला चारा या भागातील शेतकऱ्यांना वाटलेला आहे. ती लोकं जाणतात, शेतकऱ्यांना ती माहिती आहे. परत परवाच जुगुळ खिद्रापूर पुलाचा प्रश्न मोठा होता, तो सुद्धा मार्गी लावण्यासाठी आपण अगदी शेवटच्या टोकाला आणून तिथपर्यंत ते ठेवलेलं आहे. तर येणाऱ्या पुराच्या आतमध्ये ते पूर्ण करण्यासाठी आम्ही आमदारांना घेऊन, खासदारांना घेऊन, शिंदेसाहेब आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्या नेत्यांना राज्यातल्या सरकारशी समन्वय साधून प्रशासनाशी तेही मार्गी लावत आहोत. तरी मागं आम्ही दोन हजार अठराला शिवजन्मोत्सव सोहळा घेतला होता जयसिंगपूरला, तेव्हा अडीच हजार पैठणीचं वाटप आम्ही केलं होतं. त्याच्यामध्ये या भागातील गोरगरीब महिला ज्या आहेत, ज्यांना पैठणी कधी मिळू शकत नाही, त्यांचं एक स्वप्न राहतं. सर्वसामान्य माणसाला अडीच अडीच तीन तीन हजारचे पैठणी घेणं हे शक्य नसतं, तर त्या अशा महिला हेरून आम्ही पैठणी वाटप केली होती, शिलाई मशीन वाटप केले होते. त्याच्याच बरोबरीला आम्ही जे आत्तापर्यंत सामाजिक आवाज उठवलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, त्यात जनतेला माहीतच आहेत या भागातल्या. तरी सैनिक टाकळी पंचायत समिती गणामध्ये अविनाश पाटील आहेत, अविनाश सुरेश पाटील, आणि आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार उत्तरा विजित शिंदेताई आहेत, ज्या ह्या दोन्हीसुद्धा उमेदवार शिट्टीवरती उभे आहेत. तर मी आपणास आव्हान करतो की या उमेदवारांना आपण निवडून द्या, कारण सरकारसोबत राहून संलग्न साधून भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून मोठं काम करता येतं, अपुरी राहिलेली कामं पूर्ण करता येतात, विकास साधता येतो. त्यामुळं आपण सरकारबरोबर असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, पालकमंत्री यांच्या माध्यमातून होणारे कामांचा लाभ जर जनतेपर्यंत पोहोचवायचा असेल तर जनतेने सुज्ञपणे या दोन उमेदवारांना, या दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील तिन्ही उमेदवारांना निवडून दिले पाहिजे. आणि शिट्टी चिन्ह आहे तरी आपण सर्वांनी भरघोस मतदान करून आम्हाला निवडून जाण्याची संधी द्यावी. तुमच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, भागाचा विकास करण्यासाठी आम्ही चोवीस तास कटिबद्ध आहे. नमस्कार.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.